नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN news मध्ये आपले मनापासून स्वागत.
लोणावळा मावळ लोकसभेचे लोकप्रिय महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांची सलग तिसऱ्यांदा मावळ लोकसभेच्या खासदारपदी प्रचंड बहुमताने निवड झाल्याबद्दल खासदार यांचा महायुती लोणावळा शहराच्या वतीने हॉटेल कृष्णाई येथे भव्य नागरी सत्कार करण्यात आला. लोणावळा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे हे नागरिकांना भेटत नाहीत, त्यामुळे नागरिकांची कामे होत नाहीत. त्यांचे कार्यालय दुसऱ्या माळ्यावर असताना ते तिसऱ्या माळ्यावर रात्री उशिरापर्यंत ते काय काम करतात, असा सवाल वाघमारे यांनी केला. पाहूया याबाबत काय म्हणाले वाघमारे.
हा अंदाज तंतोतंत खरा ठरवत ठरवत त्यांनी तिसऱ्यांदा विजय मिळवला आहे. मंत्रिपदाचा अंदाज देखील त्यांचा खरा आहे आणि निश्चितपणाने ते मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत आणि तो सत्कार आम्ही पुरंदरे ग्राउंडवर घेणार आहे. मग खासदार झाल्याचा सत्कार आम्ही इथं ठेवलेला आहे. तर एक सत्कार तुमचा बाकी आहे. खरं तर आज काही गाऱ्हाणं मांडण्याचं ही वेळ नाहीये. आठवले साहेबांनी पिंपरीच्या सभेत भाषण केलं की ज्यांना माहीत नाही हरणे त्यांचं नाव श्रीरंग बारणे. आणि तिथून विजयी पताका वाढत वाढत गेली. खरं तर आपण मतदारांनी, नागरिकांनी सतर्क राहिलं पाहिजे की ग्रामपंचायत सदस्याचं काम काय आहे, नगरसेवकाचं काम काय आहे, आमदारांचं काम काय आणि खासदारांचं काम काय. आपण जे काम ग्रामपंचायत सदस्यांचं आहे ते खासदारांनी केलं पाहिजे ही अपेक्षा केल्यामुळं आपणच्या बाबतीमधला जो तालुक्यामध्ये जो संदेश गेला, पहिल्यांदा तुम्हाला कुठलं काम करायचंय, तुम्ही लोकसभेच्या कामकाजाचा जर आढावा घेतला आणि त्या कामकाजामध्ये भारतामध्ये सर्वाधिक प्रश्न विचारणारे, सर्वाधिक हजेरी लावणारे खासदार म्हणून श्रीरंगआप्पा बारणेंचं नाव घेतलं जातं. माझ्या एका कार्यक्रमाला आप्पा आले नाहीत, मी त्यांना मेसेज टाकला की आप्पा माझ्या कार्यक्रमाला तुम्ही आले नाही. आणि ते माझा फोन मी खाली ठेवून टीव्ही लावला, आप्पा मला लगेच त्या संसदेमध्ये दिसले. म्हटलं आपण आप्पांना मेसेज टाकला तर चुकीचा टाकला, भले माझ्या कार्यक्रमाला तुम्ही नाही आलात पण आमचे प्रश्न मांडता तुम्ही लोकसभेत दिसता, हा मोठा अभिमान आम्हाला वाटला. आणि जे प्रश्न सांगितले ते प्रश्न निश्चितपणाने सोडवले. खरं तर या समाजामध्ये कुणी मत दिलंय आणि कुणी नाही दिलं हे सुद्धा आपण ओळखतील, एवढं एवढं चाणक्य.
म्हणजे एवढा त्यांचा गाळा अभ्यास झाला. आता खासदार आपल्या तिकडे आले पाहिजे, ही मागणी चुकीची नाही, रास्त आहे, आलेच पाहिजे, आमचा हक्क आहे तुमच्यावर. आपल्याला महायुतीच्या विरोधामध्ये जे काही वातावरण गेलं त्याला शासकीय अधिकारी फार मोठे कारणीभूत आहेत. आज आपल्या लोणावळा शहर पोलीस निरीक्षक आलेत की नाही मला माहित नाही, नाहीतर ते मला इतर ठिकाणी इतर वेळी मागे पुढे दिसतात. थोडा त्यांना जाब विचारा. नगरपालिका ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे, नागरिकांचे प्रश्न ते सुटले पाहिजे, परंतु अधिकारीच भेटत नाही. आता नवीन एक प्रथा पडली की तिसऱ्या माळ्यावरती आमचे अधिकारी बसतात आणि नागरिक दुसऱ्या माळ्यावरती वाट बघत असतात 6-7 वाजेपर्यंत. एकदा त्यांच्या सगळ्यांची बैठक घ्या आणि झाडाझडती करा. हा संदेश महायुतीच्या विरोधात जातोय. कामं करत नाही, नागरिकांची अपेक्षा काय? आज लोकसभेत आपण आपल्या खासदारांना मतदान केलंय, आपल्या अपेक्षा ना की अधिकाऱ्यांनी आपलं काम केलं पाहिजे. जर खासदार साहेब काम करतात तर अधिकारी का करत नाहीत? आणि म्हणून या 5-6 महिन्यामध्ये आता लवकर विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत आणि म्हणून सगळ्या अधिकाऱ्यांची एक बैठक घेऊन कोणते प्रश्न तुम्ही नागरिकांचे सोडवले हे त्यांना विचारलं पाहिजे. आता 19 फेब्रुवारीला आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं भूमिपूजन केले. लोकांमध्ये हा प्रश्न आहे ना की कधी काम सुरू होणार? घुसमूस आहे का ना तुमच्यामध्ये? पण बोलत नाही. आणि म्हणून या महत्वाच्या जीवनाच्या प्रश्नाकडे देखील लक्ष दिलं गेलं पाहिजे. ना कलेक्टरनी खुलवलं ना तहसीलदारांनी खुलवलं, कुणी खुलवलं तरी जायचे. आणि म्हणून या सगळ्या अधिकाऱ्यांची आमचा समोर एकदा बैठक घ्या आणि सारख्या कलेक्टर कमिटी, मंत्रालयात मिटिंग, सोमवारी गेलं कलेक्टर, बुधवारी गेलं मुंबई, काम कधी करणार? या सगळ्या गोष्टीच्या मध्ये आपल्या महायुतीच्या यशावरती परिणाम होतो आणि कर्मचारी ठरवतात, अधिकारी ठरवतात की कोणाला निवडून आणायचं कोणाला पाडायचं. कारण आलेल्या व्यक्तीच्या कान भरायचे, लोकप्रतिनिधीच्या विषयी अपप्रचार करायचा, अशा प्रकारचं काम अधिकारी वर्ग करतात. आणि म्हणून माझी, तुम्ही काम करताय, भूमिपूजन केलं, परंतु अजूनही काम पूर्ण केलं नाही, त्यांना विचारा किंवा त्या 2-4 महिन्याचा पगार तुम्ही घेतला नाही का? मग काम का थांबलं? मी भूमिपूजन केलेलं काम माझ्या हस्ते उद्घाटन का नाही झालं?
हे प्रश्न आपण आता अधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे. मी खरंच लोणावळा शहरातल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय प्रामाणिकपणाने काम केलं आणि मी आपण तुमच्या वतीने सगळ्या अध्यक्षाचा सत्कार केला. मी म्हणलो लाड साहेब सांगतील, पण नाही सांगितलं. त्या दिवशी आम्ही विजय मिरवणूक काढली, सगळ्या अध्यक्षांचा मी सत्कार केला, सगळ्या अध्यक्षांना हार घातले की तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं, तुम्ही सगळ्यांनी हे केलं आणि म्हणून हा यश आपल्याला आज मिळाला आहे. मी अधिक न बोलता, श्रीरंग आप्पा बारणे हे काम करणारे आहेत, त्यापेक्षा त्यांच्याकडून काम करून घेणारे कसे आहेत त्याला फार महत्व आहे. म्हणजे मी गोड बोलून बोलून 9.5 कोटी रुपये घेतले आपल्याकडनं, 9.5 कोटी रुपये, बरोबर ना आप्पा? आणि मंजूर म्हणजे निधी त्या त्या डिपार्टमेंटमध्ये वर्ग केला, भूमिपूजन केलं, आता मंत्री झाल्यावरती त्याचं मी उद्घाटन करणार आहे. म्हणजे 9.5 कोटी रुपयाचा निधी हा मावळ मतदारसंघासाठी घेतला, 2.5 कोटी रुपयाचा निधी रायगडसाठी घेतला. मी नुसता आपण काय गुच्छ देत नाही बसत, आपण एक निवेदन द्यायचं, आपण हे काम आहे. आम्ही रामनगरला गेलो, 10 लाख रुपये मंजूर केले होते. आप्पा म्हटले 10 लाखात काम होणार नाही, निश्चितपणानं या ठिकाणी निधी वाढवला, तिथं मतदान देखील वाढलं. म्हणजे तुम्ही दिलेला एक शब्द रामनगरला, तिथं मतदान देखील वाढलं. आणि म्हणून आपण
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.